कर्नाटक राज्यातून आलेल्या वृद्धाचा बस स्थानकामध्ये मृत्यू, खुनाचा संशय, पोलीस तपास सुरू. शुक्रवारी रात्री मिरज मध्यवर्ती बसस्थानक पार्सल ऑफिसजवळ वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यावेळी महात्मा गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर वृद्धाची ओळख पटली. नारायण लक्ष्मण बडोदे, वय वर्ष साठ, राहणार रायबाग, कर्नाटक असं असून जयसिंगपूर उदगाव येथे त्यांच्या नातेवाईकांकडे ते आले होते. मिरज बसस्थानक पार्सल ऑफिसजवळ त्यांचा मृतदेह सापडला. त्यांच्या पोटाला तीक्ष्ण जखम झाल्याचं दिसून आल्याने खुनाचा संशय व्यक्त केला जात आहे. मिरज बसस्थानक परिसरात सीसीटीव्ही फुटेज तपासणी करून नैसर्गिक मृत्यू की खून याबाबत महात्मा गांधी पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.